नमस्कार. आज आपण एका खूप महत्वाच्या आणि तितक्याच जिव्हाळ्याच्या विषयावर बोलणार आहोत. विषय आहे आपल्या स्थानिक जिल्हा परिषद शाळांचा. या शाळांना वाचवण्यासाठी एक मोठी सामुदायिक मोहीम सुरू झाली आहे. चला तर मग ती नेमकी काय आहे हे सविस्तरपणे समजून घेऊया.
बघा, सुरुवातच किती दमदार आवाहनाने होते. हे फक्त शब्द नाहीयेत, तर एक मोठ्या बदलाची हाक आहे. एक अशी हाक जी संपूर्ण समाजाला एकत्र आणू शकते. आणि हीच भावना आपल्याला या संपूर्ण चर्चेत पुढे घेऊन जाणार आहे.
तर सगळ्यात आधी आपण हे समजून घेऊ की आपल्या या महत्वाच्या संस्था आज नक्की कोणत्या संकटातून जात आहेत. हा जो आपला शैक्षणिक वारसा आहे तो आज पुसट का होतोय याची कारणं शोधणं खूप गरजेचं आहे.
जिल्हा परिषदेच्या शाळा या काही फक्त विटामातीच्या इमारती नाहीत. त्या आपल्या गावाचं सांस्कृतिक आणि शैक्षणिक हृदय आहेत. पिढ्यानपिढ्या मुलांना घडवणारी, त्यांच्यावर चांगले संस्कार करणारी ही खरी ज्ञान मंदिरं आहेत. त्यामुळे जेव्हा आपण या शाळांबद्दल बोलतो तेव्हा आपण आपल्या गावाच्या अस्मितेबद्दल बोलत असतो.
आणि याच अस्मितेसमोर आज जे सगळ्यात मोठं संकट उभं आहे ते म्हणजे विद्यार्थ्यांची सातत्याने कमी होणारी संख्या. ही एक खूपच गंभीर समस्या आहे ज्याकडे आपल्याला तातडीने लक्ष द्यायला हवं.
पण असा प्रश्न पडतो की हे असं होतंय तरी का? पालक आपल्या मुलांना जिल्हा परिषदेच्या शाळांमधून काढून खाजगी शाळांमध्ये का टाकत आहेत? चला, यामागची कारणं जरा खोलात जाऊन पाहू.
इथे ना पालकांची द्विधा मनस्थिती अगदी स्पष्ट दिसते. एका बाजूला आहेत चकचकीत खाजगी शाळा, ज्या इंग्रजी माध्यम, भविष्यात चांगल्या नोकरीची हमी आणि डिजिटल क्लासरूमचं स्वप्न दाखवतात. आणि दुसऱ्या बाजूला आहे आपली जिल्हा परिषद शाळा, जी आपली संस्कृती जपते, जिथे कुठलाही भेदभाव न करता सगळ्यांना प्रवेश मिळतो. पण हो, तिथे कदाचित आधुनिक सुविधांची कमतरता असू शकते. खरंच पालकांसाठी हा निर्णय खूप कठीण असतो.
पण या सगळ्या बदलाचा, या स्पर्धेचा सगळ्यात जास्त फटका नक्की कोणाला बसतोय? आता आपण या समस्येच्या भावनिक आणि मानवी बाजूकडे वळूया.
हे वाक्य खूप काही सांगून जातं. या स्पर्धेत सगळ्यात जास्त नुकसान होते ते ग्रामीण भागातल्या आणि गरीब घरातल्या मुलांचं, ज्यांच्याकडे शिक्षणासाठी दुसरा कोणताही पर्यायच उपलब्ध नसतो. आता बघा, हे आणखी स्पष्ट होतंय. ज्यांना महागडी फी भरणं शक्य नाही ते विद्यार्थी मागे पडतात. त्यांच्या कुटुंबाला मुलांच्या भविष्याची चिंता लागून राहते आणि हळूहळू संपूर्ण गाव आपलं एक महत्त्वाचं सांस्कृतिक केंद्रच गमावून बसतं. म्हणजे ही समस्या फक्त एका विद्यार्थ्याची नाही, तर संपूर्ण समाजाची आहे.
हा प्रश्न आपल्याला खरंच विचार करायला भाग पाडतो. कल्पना करा, जर गावातली शाळाच बंद पडली तर त्या मुलांच्या भविष्याचं काय? याचे परिणाम खूप दूरगामी आणि गंभीर असू शकतात, नाही का?
ठीक आहे, आतापर्यंत आपण समस्येबद्दल बोललो, पण प्रत्येक समस्येवर एक उपाय असतोच. चला आता ह्या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी एका आशादायक आणि सक्रिय योजनेबद्दल जाणून घेऊया.
आणि या योजनेचं नाव आहे मिशन गुणवत्ता आणि समुदाय सहभाग. याचा मुख्य उद्देश काय आहे? तर या शाळांना फक्त सरकारी शाळा असं लेबल न लावता त्यांना आपल्या गावाचा अभिमान, आपल्या समाजाचं भूषण बनवणं. आणि हे शक्य आहे फक्त आणि फक्त समाजाच्या सक्रिय सहभागातून.
चला, आता हे पाहूया की ही एवढी मोठी मोहीम प्रत्यक्षात कशी राबवता येईल. ही योजना काही सोप्या कृतींमध्ये विभागली आहे आणि त्यात आपण सगळेच आपला खारीचा वाटा उचलू शकतो.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा उपाय अजिबातच अवघड किंवा गुंतागुंतीचा नाहीये. यासाठी खूप मोठ्या पैशांची किंवा साधनांची गरज नाही. गरज आहे ती फक्त एकत्र येऊन काम करण्याच्या इच्छेची.
या तीन पायऱ्या बघा, किती सोप्या आणि सहज करण्यासारख्या आहेत. आपल्या शाळेतल्या चांगल्या गोष्टी चार चौघांतच सांगणे, तिथल्या शिक्षकांचं, त्यांच्या कामाचं कौतुक करणे आणि शाळेत नवीन येणाऱ्या लहान मुलांना आपुलकीने मदत करणे. ह्या गोष्टी तर कोणीही करू शकतं, अगदी शाळेतली मुलंसुद्धा.
तर या सगळ्याचा सार काय? या छोट्या छोट्या कृतींमधूनच एक मोठा बदल घडणार आहे. जेव्हा आपण आपल्या शाळेबद्दल अभिमानाने बोलू, तेव्हाच लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन बदलेल आणि याच सकारात्मकतेमुळे ह्या शाळा पुन्हा एकदा मुलांच्या किलबिलाटाने भरून जातील.
आणि जाता जाता हा एक प्रश्न विचार करा, एक चांगली शाळा म्हणजे फक्त एक सुंदर इमारत असते का, की त्या इमारतीत शिकणारी मुलं, शिकवणारे शिक्षक आणि त्यांना मनापासून पाठिंबा देणारा आपला समाज, या सगळ्यांनी मिळून एक उत्तम शाळा बनते? यावर नक्कीच विचार करायला हवा.